मराठ्यांमध्ये आशिष शेलार यांची प्रतिमा चांगली आहे मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य माझी तब्येत ठीक आहे सगळ्यांनी गावागावात धरणं आंदोलन सुरू ठेवावं पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार आहे मुख्यमंत्री काय बोलले हे मी बघतो लिमिट तुटल्यावर आम्ही सुद्धा सरळ करतो मी जातीकडून आहे जे व्हायचं ते होऊ दे त्यांच्याकडे यंत्रणा आहे त्यांना काय करायचं ते करतील समाजासाठी मी पुढाकार घेणार सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश तुम्ही काढला मग देत का नाही संचारबंदी कशाला लावली आम्ही काही दहशतवादी आहे का आम्ही शांततेत आंदोलन करतोय पूर्ण राज्य बेचेराग झालाय जनतेला हानामारी केली असती तर... पूर्ण राज्य बेचेक झालं असतं जनतेला हानामारी केली असती तर पूर्ण राज्य पेटलं असतं केस होतात तर होऊ द्या जामीन करून घ्या हा पठ्ठ्या तुम्हाला फडणवीस यांना जिंकू देणार नाही माझ्या समाजावर माझी निष्ठा आहे माझ्या समाजाच्या विरोधात गेला की मी बोलणार मी समाजाला दैवत मांडलंय तुमची सत्ता येण्यासाठी मी माझ्या समाजाचं वाटोळ होऊ देणार नाही मी ओबीसी मधून आरक्षण घेणार देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाच्या विरोधात काम करतायत अंतरवालीचे गुन्हे जाणून बुजून ठेवले इथून पुढे गुन्हे तसेच ठेवणार देवेंद्र फडणवीस मराठ्यांच्या विरोधात खुनशीपणावर जातीवाद दाखवत आहेत देवेंद्र फडणवीस मुद्दाम हे सर्व घडवून आणतायत अंतरवाली बेचरा करण्याचा डाव फडणवीस करत आहेत देवेंद्र फडणवीस साहेब हे मराठ्यांच्या विरोधात काम करणारच ते जवळ असं करणार तवर आम्ही त्यांना असंच म्हण आता बुत म्हणलोत का सहा महिन्यात देवेंद्र फडणवीस साहेबांवर कामी केल्याला आरोप दाखवा त्यांनी चुकीचं केलं आम्ही बोललो मान्य न्यायालय आम्हाला न्याय दे मराठ्यांनी घाबरायची गरज नाही न्यायालयात जो आपण न्यायालय आपल्याला न्याय दे कोणी घाबरण्याची गरज नाही करू दे त्याला काय कोणी दाखल करायचे मराठ्यांविषयी सुट्टी होऊन गेल्याच्या नंतर पुढचे आंदोलनाचं निवेदन ठरवूयात कुणाला म्हणलेत काय आम्हाला म्हणलेत का कोणाला म्हणलेत हा त्यांचं त्यांना माहीत मर्यादेच्या बाहेर म्हणजे आमचं नाव घेऊन बोलले असले तर मग ठीक आहे बघूयात मी ते एकदा ऐकून घेतो ती पण आता ते जर दुसऱ्याला म्हणले असले तर आम्ही कशाला गावा पण लिमिट तुटल्यावर आम्हीसुद्धा बरोबर करतो हे सुद्धा कराय नाही मी जाती कुणी हां जे व्हायचं असेल ते होईल माझं मी जाती कुणी राहणार कारण जातीवर जो जो जा अन्याय झाला त्याच्याविरोधात मी बोलणार म्हणजे बोलणार ही एक तसं भर भेलणार जे व्हायचं असेल ते होईल म्हणतो ना त्यांच्या हातात यंत्रणा त्यांना जे करायचं ते करतील <Campus> आ, मी माझ्या मतावर ठामे म्हणजे काय वाईट के सरकार का माझं शत्रू नाही हा मी माझ्या समाजासाठी बोलतोय हा काहीला वाटत असेल मी बोलतोय फटकळ होणे बोलतोय किंवा असं बोलतोय माझ्या समाजाच्या विरोधात गेला की मी बोलतोय बाकी काय करत नाही हा समाजाच्या विरोधात नाही गेला बोलत नाही गरीब आला तरी तेवढा डक्यानात फिरितोय श्रीमंत आला तरी तेवढा डक्यानात फिरतोय माझी निष्ठा आहे मी समाजाला दैवत मानलेलं मा गोर अमरण उपोषणासाठी संचारबंदी लावली का रात्री आमचे लोक उठले नेले त्या दिवशी पाच सात कोणालाच माहित नाही कुंकड घेऊन गेले हे देवेंद्र फळवीचं काम आहे का काय चुकीचं बोललो आम्ही आमच्या सात लोक रात्री उचलून नेले कुठेच मिळ नाही कन्नडला नेले आंबडला नेले आंबोडून पैठणला नेले पैठून शिल्लोडला नेले सिल्लोडून जालन्यात नेले जालन्यातून संभाजीनगर आणले का बरं आणि नंतर आम्हाला तपास लागला त्यांचा दुपारी तीन वाजता की ते सिल्लोडला आहे आंदोलक अंतरवाली नेले सिल्लोडला अरे काय राज्य चालवता हो तुम्हाला शेवटची विनंती तुम्हाला आणखीन संधी गेलेली नाही मराठ्यांचा रोष अंगावर घेऊन आला आणि आपले जे आंदोलन आहेत ना मराठा बापांनो इथून पुढचे ठरलेले सगळ्या आंदोलनाचं रूपांतर साखळी आणि अमर उपोषणात करा तीन तारखेच्या सहित थांबू आम्ही तुमच्याकडे यायला लागलो आपण चर्चा करून ठरवू काय करायचं तीन तारखेचा रस्ता रोको थांबा मी आलोय तुमच्याकडे ठरवू आपण काय करायचं त्याचं रूपांतर सगळ्यांचं सखळी उपोषणात आणि धरणे आंदोलनात करा शांतते काय करायचं ना ठरू बघू शेवटी जनता मालक हे का सरकार सरकार मालक करू दे काय केशी करायचं एकाने हपकायचं नाही मराठ्यांच्या सगळ्या वकील बांधवांना माझी विनंती आणि इतर जाती धर्मातल्या ही मराठा बांधवांच्या सगळ्या वकील बांधवांना विनंती ज्यांच्या ज्यांच्या रुन्हे दाखल झालेत त्यांच्या पाठीशी भारा आमच्याजवळ काय नाही देण्यासाठी तुमचा परिश्रम आमच्यासाठी उभा करा आणि सगळ्यांनी जिथं जिथे केस झाल्यात त्यांच्या जामीन वकील बांधवांनी टाकून घ्या मराठ्यांच्याही ज्या ज्या पोरावर केस झाल्यात त्यांनी वकील बांधवाकडे जा ते तुमच्या मोफत लढतील मी हा विनंती करतो त्यांना मोफत हा जुडून विनंती करून सांगतो आणि आपण जामीन करून घ्या न्यायालय आपल्याला नंतर न्याय दे बघू आपण केलेलंच नाही देवेंद्र फडणवीस साहेब मुद्दाम करायला करू द्या बघू आता पुढं पुढं काय काय होते फक्त तुम्ही शांततेत राहा मी यायलोय समाजाकडे धन्यवाद आत्ताच सांगितलं त्यांची प्रतिमा का काय हे त्यांना माझ्या तोंडातून अपेक्षित नस आम्ही तुम्हाला शिक्षण राज्यमंत्री होते तेव्हापासून ओळख माणूस किती काम करणारा चांगला आहे आणि प्रतिमा काय आणि मुंबई ठिकाणी अशी प्रतिमा असणं त्याला धाडशी माणूस लागतो त्यात तुम्ही येत तुमची प्रतिमा मराठ्यात चांगली माझे सगळे वक्तव्य जे ते ते घडून आणतायत असे